28 जानेवारी 1646चं एक पत्र आहे. या पत्राची खासियत अशी आहे की आपल्याला उपलब्ध झालेलं शिवाजी महाराजांचं हे सर्वात जुनं पत्र आहे. या पत्राच्या वेळेस महाराजांचं वय पूर्ण 16 वर्षांचं सुद्धा नव्हतं. या पत्राच्या बाबतीत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पत्रावर शिवाजी महाराजांची मुद्रा आहे. प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैश्या मुद्रा भद्राय राजते. ही मुद्रा संस्कृतमध्ये शिवाजी महाराजांच्या वडिलांची म्हणजे शहाजी राजांची, मासाहेबांची या दोघांच्याही मुद्रा फारसीमध्ये. अशा वेळेला शिवाजी महाराजांची मुद्रा संस्कृतमध्ये असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अजून एक गोष्ट म्हणजे या मुद्रेमध्ये जो उल्लेख येतो तो असा आहे की हे राज्य विश्वाला वंदनीय असणार आहे आणि हे लोककल्याणकारी असणार आहे. म्हणजे शिवाजी महाराजांची स्वराज्य स्थापना हा वयाच्या 13-14व्या वर्षी केलेला क्षणिक लहरीपोटी केलेला उद्योग नक्कीच नव्हता.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. मराठ्यांच्या इतिहासातला शिवराज्याभिषेकाचा अविस्मरणीय क्षण आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.